News18 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक abhijitapte.
आपण आत्ता या ठिकाणी पुणे शिक्षण संचालक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यास बसलेले तानाजी माधव हारगे यांच्याकडे आलेलो आहोत. निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन मिळणे हा त्यांचा हक्क आहे, परंतु संस्था चालकांनी त्यांना त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवत 5 लाख रुपयांना गंडा घातलेला आहे असा आरोप तानाजी घारगे यांनी केलेला आहे. तरी शिक्षण आयुक्त तानाजी घारगे यांना न्याय देणार का हा प्रश्न आहे. भोडणी तालुका इंदापूर या ठिकाणी तानाजी घारगे हे मुख्याध्यापक होते. याचबरोबर आणखी एक प्रश्न ऐरणीवर येतोय, तो म्हणजे महाराष्ट्रात एकीकडे मनोज जरांगे दिवस रात्र आमरण उपोषण करत असताना पुणे पोलीस मात्र कार्यालयीन कामकाज वेळेत उपोषण करा अन्यथा आम्हाला नाकारण्याचा अधिकार आहे असे म्हणत परवानगी नाकारत आहेत. त्यामुळे 10 ते 5 हे आंदोलन नावापुरतेच राहत आहे आणि न्यायही मिळत नाही. पुणे पोलीस नागरिकांचे संविधानिक हक्क गृहमंत्र्यांच्या आदेशावरून डावलत आहेत का असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. किती घारगे, किती कांबळे, किती काळसेकर या दबावाला बळी पडणार आहेत? devendrafadnavis यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. श्रीराम विद्यालयाच्या संस्था चालकांना अटक करून लाचलुचपत प्रतिबंधक गुन्हा दाखल झाला पाहिजे. आपली मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा व तानाजी घारगे यांना पाठिंबा द्या. मोबाईल नंबर आमच्या स्क्रीनवर या ठिकाणी दिलेला आहे. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.